भोजन दिलं, साधू संत महात्म्यांना दान दक्षिणा दिली, गौदान केलं, आनंदी आनंद झाला. त्याच्यानंतर काही कालावधीनंतर देवी पार्वती लहानाच्या मोठ्या होऊ लागल्या. कौमार्य अवस्थेमध्ये आल्यानंतर देवी भगवतीची पार्वतीची एकच अभिलाषा, महादेव पती रूपाने मिळाले पाहिजे. आणि अशा स्थितीमध्ये नारदजींचं आगमन झालं. आणि जेव्हा नारदजी महाराजांचं आगमन झालं, हिमाचल राजाने नारदजींचा स्वागत सत्कार केला. हिमालयाच्या घरी नारदजी महाराज उच्च आसनावर स्थित झाले. माता मैनादेवीने सुद्धा त्या ठिकाणी नारदजींचं दर्शन घेतलं. नारदजींचं दर्शन घेण्यासाठी देवी पार्वतीला बोलवण्यात आलं. माता पार्वती आल्या आणि देवी पार्वतीने नारदजींच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. त्या ठिकाणी नारदजींना नमस्कार केल्यानंतर हिमाचल राज नारदजींना म्हणतायत, महात्मन तुम्ही आलात, आमचं अहोभाग्य आहे. आमची ही एक दिव्य कन्या आहे. सांगा महाराज, भविष्यात हिच्या जीवनामध्ये काय घडणार आहे? महिला वर्ग थोडं पुढे पुढे सर. यांची षोडशोपचारे पूजा केलेली आहे हिमाचल राज आणि मैनादेवीने. त्या ठिकाणी देवी पार्वती आल्या. देवी पार्वतीने नारदजी महाराजांचं दर्शन केलेलं. हिमाचल राजाने हात जोडून विचारलं, महात्मन तुम्ही त्रिकालदर्शी आहात, आत्मज्ञानी आहात, सांगा माझी जी कन्या आहे हिच्या नशिबामध्ये काय आहे, पुढे हिच्या जीवनामध्ये काय घडणार आहे? हिमाचलाने हात जोडून विचारलेलं आहे, त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी, कहूँ सुता के दोष गुण, मुनिबर हृदय विचारी. महाराज तुमच्या अंतःकरणापासून सांगा हिचे दोष आणि गुण काय आहे. प्रश्न विचारताना विचारलं हिचे दोष आणि नंतर गुण काय आहे ते तुम्ही सांगा. नारदजी महाराजांनी देवी पार्वतीकडे बघितलं, देवी पार्वतीच्या हातावरच्या रेषा बघितल्या आणि हस्तरेषा बघितल्यानंतर नारदजी महाराज सांगतायत की तुमची मुलगी कशी आहे. हस्तरेषा बघितल्याबरोबर नारदजींनी जेवढे चांगले गुण आहेत आधी ते सांगितले, दोष सांगितले नाही. हातावरच्या रेषा ज्यांना बघता येत असतील त्यांनी ते रेषा बघितल्यानंतर जर कुणाच्या नशिबामध्ये काही वाईट असेल तर लगेच सांगायचं नाही की तुमच्या नशिबामध्ये पुढे असं असं घडणार आहे. हात बघितला आणि तुम्ही सांगितलं आठ दिवसात तुम्ही मरणार आहे, तो माणूस आठ दिवसांनी नाही आजच मरेल.
म्हणून वाईट काय आहे ते शक्यतो सांगायचं नाही. जर सांगायचं असेल तर फक्त जेवढं चांगलं असेल तेवढंच सांगतात. नारदजी महाराज जे चांगलं काही असेल ते सांगायला लागलेत. नारदजी महाराज म्हणतायत, कह मुनि बिहसी गुड मृदुबानी,
कह मुनी
ती गुड मृदुबानी, सुता तुम्हारी सकल गुण खानी, सुता तुम्हारी सकल गुण
खानी.
सुंदर सहज सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी, नाम उमा अंबिका भवानी. नारदजी महाराज म्हणतायत, तुमची कन्या कशी आहे, तिच्या हातावरच्या रेषा सांगतायत. म्हणतात, स्वपते सुखदाम दाम्पत्यम पित्रो कीर्ती विवर्धिनी, महासाध्वी च सुरवासु महानंद करी सदा. नारदजींनी सांगितलं तुमची ही कन्या कशी आहे, स्वपते सुख दाम्पत्यम, स्वतःच्या पतीला सुखी ठेवणारी आहे आणि सुखी दाम्पत्य जीवन भविष्यामध्ये जगणारी ही तुमची कन्या आहे. पित्रो कीर्ती विवर्धनी, वडिलांची कीर्तीचा वाढ करणारी आहे, आई वडिलांचं नाव उज्ज्वल करणारी आहे. महासाध्वीच सुरवासू, महान साध्वी आहे. साध्वी या शब्दाचा अर्थ फक्त साधू होतो असं नाही. साध्वी या शब्दाचा अर्थ जिने सर्व इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि विकाररहित जी जीवन जगते तिला सुद्धा साध्वी हा शब्द लावू शकतात. महासाध्वीच सुरवासू महानंद करी सदा, सदैव महान आनंद देणारी आहे, आनंद करणारी आहे. रामचरित मानसमध्ये हा भाग विवाहापर्यंतचा दसल्या तसा आलेला आहे. फक्त शिव महापुराणामध्ये श्लोक आहेत आणि रामचरित मानसमध्ये चौपाया आलेले आहे, शब्द सुद्धा जसले तसे आहेत. नारदजी महाराजांनी सांगितलं, कह मुनी बिहसी गुड मृदुबानी, हसले आणि गूढ मृदू अतिशय आनंदामध्ये त्यांनी वाक्य उद्गारलेले आहे. काय? सुता तुम्हारी सकल गुण खानी, तुमची ही मुलगी आहे ना, ही सर्व गुण संपन्न आहे. सुंदर सहज सुशील सयानी, कशी आहे म्हणतात, सुंदर आहे, पण कशी सुंदर आहे, सहज सुंदर आहे.
सुंदर शब्दाला विशेषण लावलेलं आहे सहज, म्हणजे पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून येऊन सुंदर झालेली नाही. कशी आहे? सहज सुंदर आहे, ओरिजिनल सुंदर आहे. सुशील सयानी, अतिशय शीलवान आहे आणि सयानी म्हणजे समजदार आहे. आणि काय? नाम उमा अंबिका भवानी, साक्षात उमा अंबिका भवानी आहे. नारदजी सांगतायत, पण आई वडिलांना माहीत नाही की आमची कन्या साक्षात देवी भगवती आहे, कारण देवी भगवतीने माया टाकलेली आहे. जर माया टाकली नसती तर आई वडिलांनी देवी भगवतीची जन्माला आल्यापासून पूजा केली असती, मुलगी म्हणून वाढ केली नसती. त्यांना माहीत आहे आपण तप केलेलं आहे, देवी भगवतीचं वरदान आहे, देवी भगवती आपल्या घरी प्रकट होणार आहे. नाही, प्रकट झाली आहे, परंतु तरी सुद्धा माया टाकलेली आहे की मी देवी नाही, मी साक्षात देवी नाही, मी तुमची सर्वसामान्य कन्या. आणि नारदजी महाराज खरं सांगतायत की ही उमा अंबिका भवानी आहे, परंतु आई वडिलांनी त्या शब्दांकडे लक्ष दिलं नाही की ही साक्षात देवी भगवती आहे. त्यांनी विचार केला नारदजी आलेले आहेत ना, म्हणून सहज आपल्या मुलींची स्तुती करत असतील, अशा पद्धतीने समजलेले आहेत. आणि त्या ठिकाणी नारदजी महाराज म्हणतायत समलक्षण संपन्न कुमारी, सर्व लक्षणांनी संपन्न आहे, सर्व गुण संपन्न आहे, पण काय म्हणताय? सुंदर आहे, सहज आहे, आनंद देणारी आहे, पतीची सेवा करणारी आहे, आनंदाने जीवन जगणारी आहे, पण पण जर उद्गारलं तर मागे जेवढंही बोललेलं असतात त्याच्यावर पाणी पडत असतं. जसं मुलगी बघायला गेले, काही जण मुलगी बघायला जातात, मुलगी बघून घरी आले की जे गेलेले नाही ते घरचे लोक म्हणतायत कशी वाटली मुलगी. जे बघायला गेले त्यांनी वर्णन करून सांगितलं घरदार फार चांगलं आहे, लोक फार चांगले आहे, बाकीचंही भरपूर देणार आहे, काही कमी पडू देणार नाही, मुलगी रंगाने गोरी आहे, शिक्षण भरपूर झालेलं आहे, सगळं चांगलं आहे, पण पण शब्द उद्गारला की बागे बोललेलं सगळं पाण्यात. म्हटले सगळं काही चांगलं आहे परंतु मुलीला नाक नाही. नाक नाही म्हटल्याबरोबर बाकीच्या बोललेल्यावर सगळ्यांवर
काय करावी ती बत्तीस लक्षणे, काय करावी ती बत्तीस लक्षणे,
काय करावी ती बत्तीस लक्षणे, काय करावी ती बत्तीस लक्षणे.
नाक नाही तेने वाया गेले, नाक तेने वाया गेले. काय करावे ती बत्तीस लक्षणे, काय करावे ती बत्तीस लक्षणे.
नाका नाही तेने वाया गेले, नाका नाही तेने वाया गेले. काय करावी ती
बत्तीस लक्षणे,
काय करावी ती बत्तीस लक्षणे.
नारदजी महाराज म्हणतायत सगळं काही चांगलं आहे, सर्व लक्षणांनी तुमची मुलगी चांगली आहे, पण काही दोन चार अवगुण सुद्धा तिच्या हातामध्ये लिहिलेले आहे. म्हणतात ते अवगुण सुद्धा ऐकून घ्या. कोणते अवगुण आहेत? नारदजी सांगतायत, योगी नग्नो गुणो कामी मातृतात विवर्जिता अमानो शिववेशश्च पतिरस्या किले दृशा. कशी आहे? हिच्या हातावरच्या रेषांवर काय आहे? हिचा जो पती असेल तो कसा असेल? योगी नग्नो गुणो कामी. योगी नग्न म्हणजे अंगावर वस्त्रधारण न करणारा, अगुण कामी मातृतात विवर्जिता. आता हे शब्द जे आहे हे लिहित असताना संस्कृत शब्द आहे. नग्नो लिहिल्यानंतर यसचा आकडा दिलेला आहे, अर्थ समजतो ना त्याचा? गुणो नंतर यसचा आकडा दिलेला आहे, त्या ठिकाणी अ हा शब्द टाकला जातो, परंतु तो उच्चारताना अ हा शब्दाचा उच्चार केला जात नाही. म्हणून योगी नग्नो अगुणो अकामी, योगी नग्नो अगुणो अकामी मातृतात विवर्जिता, ज्याला आई वडील नाहीत असा हिचा पती आहे. याचा अर्थ काय आहे? म्हणतात योगी म्हणजे जो परमात्म्याशी निरंतर जोडलेला आहे तो व्यक्ती योगी असतो. नग्नो म्हणजे जो असा असतो की दिशा हेच ज्याचं वस्त्र आहे असा दिगंबर राहणारा, ज्याची देहावर स्थिती नाही. अगुणो म्हणजे जो गुणातीत आहे, त्रिगुणातीत आहे. अकाम ज्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कामना नाही, इच्छा नाही, आकांक्षा नाही. मातृतात विवर्जिता, आई वडील नसणारे. भगवान महादेवाला अजिबात आई वडील नाहीत. मी मला वाटतं पहिल्या दुसऱ्या दिवशीही हा विषय सांगितला की प्रत्येक पुराणामध्ये त्या त्या देवतेचं वर्णन करत असताना त्या देवतेचा जन्म कुठे झाला, कसा झाला याचं वर्णन केलं जातं, त्या देवतेचा जन्मोत्सव साजरा केला जातो. परंतु महादेवाच्या शिवपुराणामध्ये कुठेही महादेव जन्माला आले असं कुठेही वर्णन नाही, कुणाच्या घरी जन्माला आले असे कुठेही वर्णन नाही. त्याचं कारण महादेव आदी अनादी अनंत आहेत, त्यांना माता पिता नाहीत, म्हणून त्यांचा कधी जन्म सुद्धा होत नाही.
म्हणून मातृपितृ विवर्जिता, ज्यांना माता पिता नाही, अमानी म्हणजे ज्यांना मान सन्मानाची अजिबात इच्छा नाही, आणि असे स्मशानवासी जे आहे असा तिचा पती होईल. हे ऐकल्याबरोबर आई वडिलांचा चेहरा उतरला. आई वडील अतिशय दुःखी झाले आणि हिमाचल राज नारदजींना म्हणतायत, महाराज याच्यावर काही उपाय आहे का? काही पूजापाठ, काही नामस्मरण किंवा काही केल्यानंतर हे दोष जे आहे ते दूर होऊ शकत नाही का महाराज? कारण काही गोष्टी जर आपल्या नशिबामध्ये वाईट असतील तर त्या गोष्टी बदलवण्यासाठी आपण थोडाफार जर काही उपाय केला तर काही प्रमाणामध्ये होणारा त्रास आपल्याला कमी करता येतो. त्याच्यामुळे ज्योतिषशास्त्र सांगितलेलं आहे, भविष्यशास्त्र सांगितलेलं आहे, भविष्यात काय होईल. म्हणून म्हणतायत याच्यावर काही उपाय आहे का? त्यावेळेस नारदजी महाराज म्हणतायत, हो याच्यावर उपाय आहे. जर तुमच्या मुलीने हे जेवढेही दोष सांगितलेले आहे हे सगळे दोष महादेवामध्ये गुणरूपाने आहेत. जर तुमच्या मुलीने भगवान महादेवाचं नामस्मरण करून तपश्चर्या केली तर हे सगळ्या दोषांचं गुणांमध्ये परिवर्तन होईल. म्हणून नारदजी महाराज म्हणतायत, जो तप करे कुमारी तुम्हारी, भावी ही मेटी सकही त्रिपुरारी. जर तुमच्या मुलीने तप केलं तर त्रिपुरारी म्हणजे महादेव हे काय करतील, भावीही मेटहू म्हणजे तिचं भाग्य दूर करू शकतात, मिटवू शकतात, भाग्य बदलवू शकतात. जसं काश्मीरच्या भूमीमध्ये केसर उत्पन्न करण्याचं स्वाभाविक सामर्थ्य असतं, मलयागिरी पर्वतावर चंदनाचे वृक्ष तयार होण्याचं स्वाभाविक सामर्थ्य असतं, तसं महादेवाच्या भक्तीमध्ये भाग्य बदलण्याचं आणि कर्म संपवण्याचं स्वाभाविक त्या ठिकाणी गुण आहेत. भगवान महादेव हे कर्म सुद्धा बदलवू शकतात. म्हणून स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे, भावीही मेटहू सकही त्रिपुरारी. त्रिपुरारी हिचे भाग्य बदलवू शकतात. म्हणून तुमच्या मुलीला महादेवाच्या मंत्राचा जप करायला लावा, तप करायला लावा. आणि जेव्हा सांगून गेलेले आहेत नारदजी महाराज, नारदजी महाराज निघून गेल्यानंतर एक दिवस